सन्माननीय उद्धव ठाकरे साहेब पण लवकरच येणार आहेत. मी आता महाविकास आघाडीने जो जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे त्यातल्या काही गोष्टी मगाशी धुरीने सांगितल्या, परंतु काही गोष्टी सांगायच्या राहून गेल्या ती मी तुम्हाला सांगणार आहे. इथे गृहिणी बसलेल्या आहेत, त्या गृहिणीला सांगू इच्छितो की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर सहा सिलेंडर तुम्हाला वर्षाला पाचशे रुपयाने मिळतील. अशा प्रकारचा निर्णय महाविकास आघाडीच्या जाहीरनाम्यामध्ये घेतलेला आहे. शंभर युनिट पर्यंतचं विजेचं बिल हे माफ केलं जाणार आहे. पंचवीस लाखाचा आरोग्य विमा, कारण कुटुंबात तीन चार माणसं असतात, छोटा आरोग्य विमा असला तर आता आरोग्यासाठीचे खर्च मोठे वाढलेले आहेत. जिल्ह्यामध्ये आरोग्याच्या सरकारी सुविधा चांगल्या नाही आहेत, प्रायव्हेटमध्ये जावं लागतं, तर तो भुर्दंड जनतेला सहन करावा लागू नये किंवा त्यांना रिलीफ मिळावा म्हणून महाविकास आघाडीने आपला जाहीरनामा जो जाहीर केलेला आहे त्यामध्ये पंचवीस लाखापर्यंतचं मोफत उपचाराचे वचन दिलेलं आहे. त्यानंतर माझ्या बहिणींना सांगू इच्छितो, जी योजना निवडणुकीच्या वेळेला दिली जाते किंवा एखादी लोकसभेचं इलेक्शन झालं त्याच्यामध्ये मतं मिळाली नाही, मतं कमी मिळाली म्हणून मतं मिळाली पाहिजेत म्हणून एखादी योजना दिली जाते, ती खऱ्या अर्थाने तुमच्यासाठी नसते. जे पंधराशे रुपयाचं तुम्हाला जी मदत म्हणून सांगितली जाते ती मदत नाही आहे, मतं घेण्यासाठी दिलेली लाच आहे. लाच घेऊन तुम्हाला पंधराशे रुपयाला विकत द्यायला आमच्या महिला एवढ्या स्वस्त झालेल्या नाही आहेत. परंतु महाविकास आघाडीने सत्ता आल्यानंतर, सत्ता निवडणूक येते तेव्हा एखादी योजना जाहीर करणं वेगळं असतं आणि निवडणूक झाल्यानंतर सत्ता आल्यानंतर एखादी योजना देणं हे वेगळं असतं. तर आमच्या महाविकास आघाडीने सत्ता आल्यानंतर महिला भगिनींना तीन हजार रुपये देण्याचं वचन दिलेलं आहे. तुम्हाला दीड हजार नाही तीन हजार रुपये महिलांना दिले जातील.